आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
पंतप्रधान नरेंद्र मोदी व्यक्ती नसून शक्ती आहे, डॉक्टर प्रभाकर कोरे. निपाणी येथे भाजपाची भव्य प्रचार सभेला प्रतिसाद. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळे पाच वर्षात देश एका वेगळ्या उंचीवर गेला आहे. त्यांनी राबवलेल्या अनेक योजना सर्वसामान्यांना दिलासा देणाऱ्या आहेत. नरेंद्र मोदी हे एक व्यक्ती नसून ती शक्ती आहे, असं मत राज्यसभा सदस्य प्रभाकर कोरे यांनी व्यक्त केले. निपाणी येथे म्युनिसिपल मैदानावर चिकोडी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार अण्णासाहेब जोल्ले यांच्या प्रचारासाठी विराट सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी व्यासपीठावर अण्णासाहेब जोल्ले, आमदार सौ शशिकला जोल्ले, आमदार पी राजीव, आमदार दुर्योधन ऐहोळे, माजी आमदार लक्ष्मण सवदी, माजी आमदार संजय पाटील, शशिकांत नाईक, हलशुगर अध्यक्ष चंद्रकांत कोठीवाले यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. स्वागत व प्रास्ताविक संजय शिंत्रे यांनी केलं. प्रभाकर कोरे पुढे म्हणाले की आज देशाला पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदींची गरज आहे आणि मोदींचे हात बळकट करण्यासाठी अण्णासाहेब जोल्ले हे खासदार होणं गरजेचं आहे. त्यामुळे आपण सर्वांनी अण्णासाहेब जोल्ले यांना निवडून द्यावं असं आवाहन त्यांनी केलं. या प्रसंगी अनेक मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त केली. भागातील सर्व महिला पुरुष या सभेत मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. महानकार्य न्यूजसाठी निपाणीहून शिवाजी भोरे.
ಅವರ ಮೇ ಇಪ್ಪತ್ತ್ ಮೂರನೇ ತಾರೀಕು ದಿಲ್ಲಿಗೆ ಹೋಗೋದು ನಕ್ಕಿ ಅಂತ ನಮಗೆಲ್ಲ ಅನಿಸ್ತದೆ. ಈಗ ಹಿಂದಿನ ಸಂಸದರು ಆರಿಸಿ ಹೋಗಿ ದೇಶದಾಗ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿಜಿ ಅವರ ಬಿಜೆಪಿ ಸರ್ಕಾರ ಇದ್ದಾಗ ಇವರು ಆರಿಸಿ ಹೋಗಿ ಏನು ಕೆಲಸ ಮಾಡಲಿಲ್ಲ. ನರೇಂದ್ರ ಮೋದಿಜಿಯವರ ಐದು ವರ್ಷ ದೇಶದೊಳಗ ಭ್ರಷ್ಟಾಚಾರ ಸರ್ಕಾರವನ್ನು ಕೊಟ್ರು, ಭ್ರಷ್ಟಾಚಾರ ರೈತ ಇಲ್ಲದಂತ ಸರ್ಕಾರವನ್ನು ಕೊಟ್ರು. ಅಂತದ್ರೊಳಗ ನಮ್ಮ ಚಿಕ್ಕೋಡಿ ಲೋಕಸಭಾ ಭ್ರಷ್ಟಾಚಾರದ ಲೋಕಸಭಾ ಆಗಿತ್ತು. ಅದನ್ನ ನಿರ್ಮೂಲನೆ ಮಾಡುವಂತ ಶಕ್ತಿ ತಾಯಂದ್ರ ಕೈಯಲ್ಲಿ ಮತ್ತು ನಮ್ಮ ರೈತರ ಕೈಯಲ್ಲಿ, ಹಿರಿಯರ ಕೈಯಲ್ಲಿ. ಅದಕ್ಕೆ ನಾಳೆ ಏಪ್ರಿಲ್ ಇಪ್ಪತ್ತ್ ಮೂರನೇ ತಾರೀಕಿನ ದಿವಸ ಬೆಳಿಗ್ಗೆ ಏಳು ಗಂಟೆಗೆ ಎದ್ದ ಮತಯಂತ್ರದೊಳಗೆ ಮೊದಲೇ ನಂಬರ್ ಬರ್ತೈತೆ ಅಣ್ಣಸಾಬಣ್ಣ ಜೊಲ್ಲೆ ಅವ್ರ ಹೆಸರು, ಅದರಿಂದ ಪ್ರಾರಂಭ ಆಕೈತಿ. ಅದಕ್ಕೆ ಅವ್ರದ ಮೊದಲು ಬರ್ತೈತಿ. ಅದಕ್ಕೆ.
ಪ್ರಣಾಳಿಕೆ ಏನ್ ಬಂದದಂದ್ರ, ನನ್ನ ಆರಿಸ್ಕೊಟ್ರ, ನನ್ನ ದೇಶದ ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿಯನ್ನಾಗಿ ಮಾಡಿದ್ರ ಪ್ರತಿ ತಿಂಗಳಿಗೆ ನಾನು ಎಲ್ಲಾರು ಅಕೌಂಟ್ಕ ಈಗ ಮೋದಿ ಅವರು ಏನು ಕಿಸಾನ್ ಸನ್ಮಾನ್ ಯೋಜನೆ ಅಂತ ಹೇಳಿ ರೈತರಿಗೆ ಒಂದು ವರ್ಷಕ್ಕೆ ಆರು ಸಾವಿರ ರೂಪಾಯಿ ಹಾಕ್ತಾನಂದಾರಲ್ಲ, ನನ್ನ ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿಯನ್ನಾಗಿ ಮಾಡಿದ್ರ ನಾ ತಿಂಗಳಿಗೆ ಆರು ಸಾವಿರ ಹಾಕ್ತಾನ ಅಂತ ಹೇಳಿ.
ಈಗ ರಾಹುಲ್ ಗಾಂಧಿಗಿಂತ ನಾನೇನು ಕಮ್ಮಿಲ್ಲ. ನೀವು ನಿಪ್ಪಾಣಿಯವರು ವೇದಿಕೆ ಮ್ಯಾಗ ಎಲ್ಲಾರು ಕುಂತವ್ರು, ನೀವು ಜರ್ ನಿರ್ಣಯ ಮಾಡಿ ನನ್ನ ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿ ಮಾಡಿ, ನನ್ನ ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿನ ಮಾಡ್ರಿ. ರಾಹುಲ್ ಗಾಂಧಿ ತಿಂಗಳಿಗೆ ಆರು ಸಾವಿರಕ್ಕ ನಾನು ಹೇಳಿದಾನಲ್ಲ, ನಾ ದಿವ್ಸಕ್ಕೆ ಆರು ಸಾವಿರ ರೂಪಾಯಿ ಹಾಕ್ತೇನೆ ನಡಿ. ಏನ್ ಆಗು ಮಾತು ಹೋಗು ಮಾತು. ಅದು ಮರಾಠಿ ಒಳಗೆ ಹೇಳ್ತಾರಲ್ಲ, ಗೋಡ್ ಬೋಲೂರ್ ಖಾಟ ಕಾಡಾಯ್ತು ಅಂತ. ಇವ್ರು ಕಾಂಗ್ರೆಸ್ದವ್ರು ಇದನ್ನ ಮಾಡ್ರಿ, ಅವ್ರು ಅರವತ್ತು ವರ್ಷ ಗೋಡ್ ಬೋಲೂರ್ ಕಾಟ ಕಾಡಾಯ್ತು. ಇಲೆಕ್ಷನ್ ಬಂದಾಗ ಹೇಳೋದು ತಿಂಗಳಿಗೆ ಆರು ಸಾವಿರ. ನಿಮ್ಮ ಅಜ್ಜಿ, ನಿಮ್ಮ ಮುದ್ಯ, ನಿಮ್ಮ ಅಪ್ಪ, ನಿಮ್ಮ ಅವ್ವ, ಇವ್ರೆಲ್ಲರೂ ಇದನ್ನ ಹೇಳ್ಕೋತ ಬಂದ್ರು. ಈಗ ಇವ್ ಶುರು ಮಾಡಿದ, ನಾನು ಆರು ಸಾವಿರ ಹಾಕಿ ಆಗೋ ಮಾತಲ್ಲ ಹೋಗೋದಿಲ್ಲ ಅಲ್ಲ. ಇಂಥವ್ರ ಮಾತು ಕೇಳ್ಕೊಂಡು ನಾವು ಯಾರೂ ಹುಚ್ಚಾಗೋದು ಬೇಡ.
नेपाळी वरडून वरडून आम्ही सांगतो म्हणून नव्हे, एक देशभक्त नेता जो मातीसाठी अठरा तास काम करून एक दिवसही सुट्टी न घेता या मातीसाठी लढणारा, झगडणारा, काम करणारा एक प्रामाणिक नेता, ज्याची आई आज सुद्धा त्याच घरात राहते, ज्या घरात ती पूर्वी होती तिथंच राहते, ज्याचे भाऊ त्याच घरात राहतात, त्याच घरातून रिक्षानं ऑफिसला जातात, त्यांची आई आजारी असली तर आज सुद्धा डॉक्टरकडे रिक्षानं जाते. आम्ही थोडंसं आमदार झालो, खासदार झालो तर काय काय करतो. आणि खास करून आजकाल टीव्हीवर राहुल गांधीतला तर एकच डायलॉग फिक्स आहे, चौकीदार चोर है, चौकीदार चोर है, चौकीदार चोर है, चौकीदार चोर है. मला आता तोंडात वाईट येतं, कोल्हापूरची भाषा येते, पण बोलू का नको कळे ना, कारण माता बहीण. अरे भाड्या, तुझ्या नावावर करोडो रुपये, करोडोची संपत्ती तुझी, तुझा भाऊजी जावाई रॉबर्ट वड्रा हजारो कोटीचा मालक, मायावतीच्या नावावर चार हजार कोटी, मुलायम सिंग यादव, अखिलेश यादवांच्या नावावर हजारो कोटी, माझ्या नरेंद्र मोदीच्या नावावर एक कोटी बी नाही रे बाबा. जनता ठरवेल ना. मी एक व्हॉट्सअपवर हे बघितलं, एक पोरग्याचा फोटो दाखवले, चार बटाटे घेऊन उभा आहे. मी एकाला विचारलं, हिचे आले हे काय भानगड आहे, हे पोरग बटाटा घेऊन का उभा आहे? तर खाली वाचा की म्हटलं, तुम्ही वाचला नाही काय? खाली वाचलो, ते पोरग म्हणा लागले मी राहुल गांधीला हुडका लागलोय, मी राहुल गांधीला हुडका लागलोय, कारण का राहुल गांधी सांगितलंय बटाटा घालून सोनं काढून देतो.
ज्याला जो माणूस म्हणतोय की ऐसी मशीन बनाऊंगा, इधर से बटाटा डालो उधर से सोना ले लो. आणि मगाशी एक जण उल्लेख करताना मी सांगितले, आमचा संजीव बोलताना प्रारंभीला सुरुवातीला, आम्ही आज कर्नाटकात आहोत. आम्हाला महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, राजस्थान, गोवा काही भानगड, आम्ही भारतीय आहोत. आम्ही सगळ्या एकाच आईची पोरं आहोत. या कर्नाटकामध्ये एक असा एक चांगला माणूस होऊन गेला, विश्वेश्वरय्या. नाव घेताना छाती फुगते, असा एक चांगला इंजिनियर होऊन गेला. त्या विश्वेश्वराचं नाव घ्यायला तीन दिवस लागले राहुल गांधीला. विश्व विश्वर विश्वरया असं करत पंधरा मिनिटांना मग तोंडात काढलं बाहेर शब्द. आणि ईश्वराचं येऊन यारो येऊन यारो म्हणायलाच येईना त्याला. मी बी अभिमानानं, मी महाराष्ट्रात जन्मलो, मी मराठी आहे, मला अभिमान आहे, पण कर्नाटकात येऊन कन्नड अभिमानानं शिकलो, कारण इथं राहायचं आहे. ही माते माझ्या भारत देशातल्या मातीतली भाषा आहे, मला हे शिकायचं आहे, कारण मला इथल्या जनतेच्या हृदयात स्थान निर्माण करायचं आहे आणि मला भाषा आडवी येऊ नये म्हणून मी सगळ्या भाषा शिकणार. आणि तुला देशाचं नेतृत्व करायचं आहे, पंतप्रधान व्हायचं आहे, तुझा पंजोबा धरून, तुझी आजी धरून, तुझा बाप धरून, तुझी आई धरून सगळ्यांनी सत्ता भोगली आणि तुला विश्वेश्वराय नाव घेता येत नाही. या मातीत जन्मलेला एक थोर पुरुष बसवेश्वराचं वचन तुला सांगता येत नाही, नीटसं वाचता येत नाही, आणि म्हण मला पंतप्रधान व्हायचं आहे. आम्हाला काय खुल्या कुत्र्यांचा चावलंय का रे वाड्या? आम्ही येडं आहे काय तुला पंतप्रधान करायला? आतली वाईट परिस्थिती अजून भारत देशाची आलेली नाही आणि माझी जनता एवढी खुली नाही की कोणतरी येऊन काहीतरी सांगितलं तर. प्रकाश हुक्केरी चांगले की वाईट मला माहिती नाही. काँग्रेसमध्ये बी बरेचसे नेते आहेत, आमचे मित्र आहेत, त्यांना एवढंच सांगतो, नेता बदला आणि तुमचे विचार बदला, आम्ही तुमच्याकडे येऊ शकतो. तुमचा नेताच नाही तर तुमच्याकडे नेता नाही आणि तुमचा विचार. राज पठाण बोलत होते, छाती माझी सुद्धा फुगली.
कळालं नाही आता, कारण सर्व सभा करत आला आणि आता आता वाटतंय की तेवीस एप्रिल संपून तेवीस मे कधी येईल असं मला वाटायला लागलं आणि त्याच्यानंतर पाच वर्ष तुमचं सेवा करायला कधी टाईम मिळेल हेच विचारमध्ये मी नक्कीच तुम्ही ह्या पंधरा दिवसात माझ्यासाठी नक्की करणारच आहे, ते बघायला सांगायचं गरज नाही आहे. तरी पण आपण नक्कीच मीच कॅन्डिडेट म्हणून तुम्ही सगळं इथं निपाणी भागात असतील, निपाणी परिसरातलं सब सगळं सर्व गावात करणार. त्यामध्ये तेवीस मे हे जे आपलंच आहे, कारण आपलं सर्व शा शासक मंडळ सगळं आलं होतं सर्व क्षेत्रातलं, फक्त एकत्रित एक एकाच व्यासपीठावर येऊन आम्ही सगळ्यांना समजून एकदा सांगावं म्हणून काल परवा दिवशीपासनं एक अतनी अतनी कागवाड केला, नंतर कुडची कुडचीचं झाला, नंतर रायबागचं झाला, आज निपाणीचं, उद्या हुक्केरी चिकोडी पण झाला, उद्या यमकनमर्डीतलं कडोली, हेब्बाळ आणि लास्टचं हुक्केरी, असं उद्या तीन कार्यक्रम संपलं तर सर्व आठ मतदारसंघ आठ मतदारसंघ संपल. आणि त्यामुळे त्याच्यानंतर बहुतेक निपाणी सोडून उरलेलं गाव सर्व गावाचं भेटण्याचा प्रयत्न करतो. आणि फारसा आता सांगायचं घर लहान नाही, कारण सगळ्यांना सांगितलं प्रकार संजय पाटलाजी ना भयंकर मन.